नवरा माझा नवसाचा two या मूवीचा ट्रेलर बघितला. मीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राने बघितला आणि हा ट्रेलर पाहून लिटरली महाराष्ट्रातील सर्वच प्रेक्षक नाराज आहेत, कारण या ट्रेलरमध्ये कॉमेडीच्या नावावर आपल्याला निव्वळ पांचटपणा दिसतोय. या ट्रेलरमध्ये असे काही जोक्स विनाकारण घुसडलेले आहेत ज्यांना पाहून एखादा लहान मुलगा सुद्धा हसणार नाही.
हा बसलेला दिसलाच नाही. हा तर उभा राहिलेला पण दिसत नाही.
या मूवीचे डायरेक्टर आहेत सचिन पिळगावकर, ज्यांनी याआधी अशी बनवा बनवी,
धनंजय माने इथेच राहतात का? ठक ठक.
नवरा माझा नवसाचा पार्ट वन,
क्लच सोडलं, ऍक्सिलेटर दाबलं, आपाप सुटलं बघा. बस म्हणतो मी.
भूताचा भाऊ, आयडियाची कल्पना, आम्ही सातपुते आणि अशाच भरपूर सुपरहिट मूवीज मराठी सिनेमा इंडस्ट्रीला दिल्यात. मग प्रश्न नेमका असा पडतो की तेच सचिन पिळगावकर या मूवीसोबत आपल्याला असं का करताना दिसत आहेत? बरेच प्रेक्षकांच्या या ट्रेलरवर कमेंट देखील आल्या, बसच्या ऐवजी ट्रेनचा प्रवास का दाखवला? या मूवीमध्ये हिरो म्हणून स्वप्नीलच का घेतलाय, ज्याची जोडी ही त्या हिरोईनसोबत अजिबात मॅच होत नाहीये. बऱ्याच प्रेक्षकांचं असंही मत आहे की हे तेच सचिन पिळगावकर आहेत का की ज्यांनी मराठी इंडस्ट्रीला अशी बनवाबनवीसारखा एक मोठा चित्रपट दिला आहे, ज्या चित्रपटाने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये तब्बल तीन करोड रुपयांची कमाई केली होती आणि हा मराठी फिल्म इंडस्ट्रीतला पहिला असा सुपरहिट चित्रपट बनला होता की ज्याचं बॉक्स ऑफिस कलेक्शन हे एक करोड रुपयांच्या वरती होतं. मग मराठी फिल्म इंडस्ट्रीला आता काय होत चाललंय की जे हे एकावर एक कॉमेडी फ्लॉप चित्रपट देत आहेत? का परत हे मेकर्स फक्त पैसा कमवण्यासाठी मूवी बनवत आहेत आणि का असे मराठी मूवीज रिलीज होण्या अगोदरच फ्लॉप ठरत आहेत? मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर नक्की करा. चला हवा येऊ द्या या टी व्ही सिरियलवरची कॉमेडी जर आपल्याला हसवू शकत असेल तर मग हे लोक मूवीमध्ये अशी फालतू कॉमेडी का आणतायत? असं नाही आहे की फक्त आधीच मराठी कॉमेडी मूवीज चांगल्या बनायच्या, बऱ्याच आत्ताच्या देखील एंटरटेनिंग मूवी आहेत ज्या बॉक्स ऑफिसवर हिट झाल्या आहेत आणि अशाच प्रत्येक वर्षीच्या एका हिट मूवीवर मी लवकरच व्हिडिओ बनवणार आहे. त्यासाठी एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.